इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठ 30, कोठे काय? ही पिठाची गिरणी आहे. येथे आपण धान्य दळतो. गहू, ज्वारी, बाजरी इत्यादी धान्य आपण गिरणीमध्ये दळतो. हे कशाचे चित्र आहे रे? बरोबर, हे आहे किराणा मालाचे दुकान. मग मला आता सांगा, किराणा मालाच्या दुकानात आपण काय काय घेतो? बरोबर. या चित्रामध्ये काय दिसतंय पहा. बरोबर, एक शिंपी काका कपडे शिवत आहेत. मुलगा शिंपी काकाकडे कशाला गेला असेल रे? अगदी बरोबर, कपडे शिवण्यासाठी. या चित्रामध्ये पहा बरं, तुम्हाला काय दिसते? शेतकरी जमिनीची नांगरट करत आहे. आता या चित्राचे निरीक्षण करा व चित्रात काय काय दिसते ते सांगा. ट्यूब, बरोबर. टायर, बरोबर. हे पंक्चर काढण्याचे दुकान आहे. आता या चित्रामध्ये काय दिसते? मुलगी हार विकत घेत आहे. बरोबर. आणखी काय दिसतंय रे? फुलांचे गुच्छ दिसत आहेत, फुले दिसत आहेत. आता या चित्रामध्ये पहा बरं, काय दिसतंय तुम्हाला? बरोबर, हे छपाई यंत्र आहे. येथे पेपर छापले जातात. आता मला सांगा बरं, या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसते? अगदी बरोबर, हे मोबाईल खरेदीचे दुकान आहे. या ठिकाणी मोबाईल दुरुस्त सुद्धा केला जातो. उपक्रम: बाजार, बँक, पोस्ट ऑफिस, किराणा दुकान या ठिकाणी तुम्ही भेटी द्या आणि तेथील कामाची माहिती मिळवा.